असं चुरून घ्यायचंय. कसे आहात, मजेत ना? तर आज आहे घटस्थापना, नवरात्रीचा पहिला दिवस. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पहिला दिवसाचा रंग होता पिवळा आणि माझ्याकडे पिवळ्या कलरची साडी आहे, पण सकाळची खूप धावपळ असते, त्या धावपळीत मला साडी घालणं जमलं नाही. तर येलो टॉप टॉप होतं माझ्याकडे, क्रिशाकडे पण येलो ड्रेस होता, तर तिने घातला आहे. हे ऑफिसला गेले, आदर्श स्कूलला गेला. आज क्रिशाला नर्सरी ऑफ असते म्हणून ती घरी आहे. आणि आज मी माझ्या एका फ्रेंडला पण बोलवलं आहे मेहंदी काढण्यासाठी आणि आम्ही गरबा प्रॅक्टिस पण करणार आहोत, कारण इथे सॅटर्डे, फ्रायडे आणि सॅटर्डे आणि नेक्स्ट फ्रायडे आणि सॅटर्डे असे चार दिवस गरबा आणि दांडिया होणार आहे. तर आम्ही सॅटर्डेला जाणार आहोत, तर त्यासाठी आज तिला मी प्रॅक्टिसला आणि मेहंदीसाठी पण बोलवलं आहे, कारण क्रिशा आज घरी होती आणि तिला मेहंदी काढायला खूप आवडते. तर मी आपलं भारतातनं डीमार्टमधनंच मेहंदीचे कोण आणले होते, तर ते सगळं करायचं आहे आणि ती लवकरच येणार होती, त्यामुळे आम्ही लवकर रेडी झालो. आता सव्वा नऊ होत आहेत आणि मी तिला साडेनऊपर्यंत बोलवलं आहे, तर ती येईलच, कारण तिला तिच्या मुलाला ड्रॉप करायचं असतं स्कूलमध्ये. माझ्या घराजवळ स्कूल आहे, क्रिशाची जी स्कूल आहे त्या स्कूलमध्ये तो जातो. तर ती म्हटली मी तेव्हाच येईल, कारण जाणं येणं परत पॉसिबल होत नाही, म्हणून मग ती आत्ताच लगेच येणार आहे. तर आम्ही आता रेडी झालो आहे, आता येईलच ती दहा पंधरा मिनटात. आता मी देवपूजा करून घेते, कारण तिला यायला पण दहा पंधरा मिनिट आहेत आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर छान देव्हारा प्रसन्न दिसला पाहिजे. तर इथे देवपूजा करायला घेतली आहे मी आणि क्रिशा पण आली आहे मला हेल्पसाठी. तर क्रिशाला जयजला बात करायला खूप आवडतं आहे ना क्रिशा? तर इथे माझी फ्रेंड आली आहे, हिचं नाव आहे प्रभजोत. तर गणपती विसर्जनाच्या दिवशी पण मी यांना बोलवलं होतं, तर ही आली आहे. आणि मी विचार केला की नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच ती आली आहे, तर मी पूजा पण करत होती, तर तिला म्हटलं हळदी कुंकू लावते, तर हळदी कुंकू लावलं आणि क्रिशाला पण छोटंसं कुंकू लावलं. ते क्रिशाला तसं पण टिकली कुंकू असं लावायला खूप आवडतं. थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि त्यानंतर मग मी आमच्या दोघींसाठी कॉफी बनवली, कारण सकाळी मी यावेळेस चहा किंवा कॉफी असं घेत असते. तर मागे तिने माझ्या हातची कॉफी पिली होती, तर तिला खूप आवडली होती, तर म्हणून मग मी कॉफी पिणं झाली आणि आता मी मेहंदी काढायला घेतली आहे. तर मी म्हटलं पहिले क्रिशाला काढून दे, तर आधी क्रिशाच्या हातावर काढून घेते मेहंदी. आणि क्रिशाची मेहंदी काढून झाली आहे, तर ह्यावेळेस जरा वेगळं काही म्हणून युनिकॉर्न काढलं आहे आणि तिला कॅट खूप आवडते, तर एका हातावर कॅट आणि एका हातावर युनिकॉर्न काढला आहे. आणि आता माझ्या हातावर मेहंदी काढणं सुरू आहे. तर मी तिला म्हटलं फक्त बॅक साईडलाच काढ दोन्ही हातावर, फ्रंट साईडला मग मी फ्रायडे नाईटला काढेल. इथे माझ्या हातावर एका हातावर पण मेहंदी काढून झाली आहे आता, आणि क्रिशा पण दाखवते तिची मेहंदी, तिचं पुसणं पण झालं आहे आणि तिला आता समोरून पण काढायची आहे, तर आधी तिच्या हातावर काढून घेते. इथे आमची मेहंदी वगैरे काढून झाली, थोडी ड्राय पण झाली आहे आणि आता गरबाची प्रॅक्टिस आम्ही करतो थोडा वेळ, कारण आता वाजतात बारा, लंच टाईम झाला ऑलमोस्ट, तर थोडा वेळ गरबाची प्रॅक्टिस करतो.
आता घेतले मी बटाट्याचे पराठे बनवण्यासाठी लंचसाठी आणि माझी फ्रेंड प्रभजोत जी आहे ती आत्ताच गेली, पाच दहा मिनिट झाले. आम्ही थोडा वेळ केली गरबाची प्रॅक्टिस, मेहंदी वगैरे काढणं झाली आणि मेहंदी छान ड्राय झाली आहे. आणि मी बॅक साईडलाच काढते जनरली, इकडे काढत नाही कारण कंटिन्यू काम पडत राहतं. क्रिशा लहान आहे, तिला ड्रेस चेंज करणं किंवा काही असं काम पडतं म्हणून मी फ्रंटला काढली नाही आहे. मी विचार करते की फ्रायडे नाईटला थोडं इथे सर्कल काढून घेईल, कारण सॅटर्डेला आम्हाला गरबा खेळायला जायचं आहे. तर आज मी अशीच काढली बॅक साईडला आणि आम्ही गरबा वगैरे करत होतो तोपर्यंत ड्राय पण झाली. तर आज मी आदर्श आणि यांना लंच बॉक्ससाठी बटाट्याचे पराठे केले होते, तर तेच आता आम्ही दोघींसाठी आमच्या दोघींसाठी पण करते. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे म्हणून मी काहीतरी स्वीट बनवणार आहे, तर त्याची पण रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर ते स्वीट काय आहे ते मी तुम्हाला जेव्हा मी बनवायला गेल तेव्हा तर सांगेलच, पण ती सगळ्यांच्या आवडीची रेसिपी आहे. तर तुम्ही गेस करा तोपर्यंत, नाहीतर मी तुम्हाला सांगेलच. तर आता पाऊण साडेबारा पाऊण होतोय, आमचं जेवण वगैरे झालं की थोडं क्रिशाला मी झोपेल आणि मग त्यानंतर तीन चार वाजता रेसिपी बनवायला सुरुवात करेल आणि तेव्हा मग मी तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करेल. लंच वगैरे झालं, त्यानंतर मी थोडा आराम केला. क्रिशाला पण मी झोपवलं आहे कारण तिचा संध्याकाळी डान्स क्लास असतो साडेचारला, आता वाजतायत साडेतीन. तर मला जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची आहे ती मी आता बनवायला सुरुवात करते. आणि आज वेदर हे असं आहे, मस्त ऊन पडलं आहे. तर खूप दिवसांनी असं ऊन पडलं, कारण बरेच दिवस झाले खूप थंड होतं वातावरण, ऊन हे पाऊस सुरू होता. तर पावसात पाऊस सुरू असला की बिलकुल बाहेर जावं असं वाटत नाही, कारण इतकं थंड पाणी असतं आणि खूप थंडी हवा पण सुरू होती. आज बरेच दिवसांनी असं छान ऊन वगैरे पडलं आहे. तर आता मी रेसिपीला सुरुवात करते. तर ती रेसिपी काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आज मी बनव बनवणार आहे सगळ्यांना आवडणारी रसमलाई. तर रसमलाईसाठी बेसिक साहित्य जे आहे दूध आणि साखर हे आपल्याला लागणार आहे, केसर लागणार आहे आणि ड्रायफ्रूट्समध्ये पिस्ते लागणार आहेत. तर इथे मी पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये मी घेते एक लिटर दूध.
दूध यामध्ये मी घालून घेतलंय. गॅस सुरू करते. आता ह्या दुधाला छान अशी उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि यामध्ये व्हिनेगर किंवा लेमन ज्यूस घालायचा. माझ्याकडे व्हिनेगर नाही आहे त्यामुळे मी लेमन ज्यूसच घालणार आहे. तर आता हे मी आत्ताच स्टार्ट केलं आहे, तर याला एक उकळी येऊ द्यावी लागेल. तर अजून दहा पंधरा मिनटं वेट करावं लागेल. दूध तापायला ठेवलं आहे आणि मी यामध्ये घालते आहे दोन टेबलस्पून एक छोटी वाटी साखर. तर या दुधाला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे दुधाला छान उकळी आली आहे. हे छान मी चमच्याने हलवून घेते. सोबत सोबत मी चहा पण बनवायला ठेवला आहे, कारण चहाची पण वेळ होतेच आहे. आता पावणे चार वाजलेत. तर एक पाच मिनिट अजून छान उकळी येऊ देते, कारण इथलं दूध जे आहे ते एवढं घट्ट नसतं. आपल्याकडे म्हशीचं दूध वगैरे खूप छान घट्ट मिळतं, तर लवकर असं उकळी आली की घट्ट होतं. पण याला मला अजून थोडं पाच मिनिट उकळी येऊ देते आणि मग आपल्याला यामध्ये घालायचं आहे लिंबाचा रस. तर आता पाच मिनिट झालेत, याला छान उकळी आली आहे आणि यामध्ये मी घालते लिंबाचा रस. गॅस बंद करते आणि यामध्ये घालते लिंबाचा रस आणि थोडं वरच्यावर याला असं हलवून घेते. थोडं दूध नासायला सुरुवात झाली आहे आणि हा असं घट्ट घट्ट जे आहे कलाकंदसारखं ते असं वर येतंय. तर याला थोडं वर येऊ देते, जे घट्ट आपल्याला जे पाहिजे आहे पनीर ते थोडं वर येऊ देते. तुम्ही बघू शकत असाल तर पनीर असं सेपरेट होतं आहे आणि पाणी वेगळं निघतं आहे त्यापासून. तर हे असं आपण पाच ते सात मिनिट असंच राहू देऊया आणि त्यानंतर मग आपल्याला ते फिल्टर करून घ्यायचं आहे. तर हे आता असंच राहू देते, चमच्याने हलवत नाही आहे. जेवढं त्याला वरती यायचं आहे पनीर तेवढं वरती येईल आणि बाकी पाणी खाली राहील. तर हे असं पाच ते सात मिनिट राहू देऊ आणि त्यानंतर आपल्याला फिल्टर करायचं आहे. तर फिल्टरसाठी पण मी ऑलरेडी इथे सुती कापड भांड्यावर ठेवलं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवेलच. तर हे जोपर्यंत सेट होतं आहे, सेटल होतं आहे तोपर्यंत मी चहा घेते आणि मग पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवते. चहा घेऊन झाला आणि याला पण पाच मिनिट झाले आहे. तर वरती जे काही पनीर आलं आहे ते आपल्याला आता यामध्ये फिल्टर करून घ्यायचं आहे. तर इथे मी घेतलं आहे एक भांडं, त्यावर ठेवली एक गाळणी आणि त्यावर ठेवला एक सुती कापड. आणि आता हे जे वरवरचं आहे हे आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. छान असं पनीर जमा झालंय.
तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतरची जी आहे ती थोडी म्हणजे इझी आहे, कारण याच्यानंतर आपल्याला याच्यासाठी जो रस बनवायचा आहे तोच एक पार्ट आहे. तर ही स्टेप महत्त्वाची आहे. हे पनीर छान निघालं पाहिजे. आणि तर हे अशा प्रकारे मी करून घेते आणि याला आपल्याला बांधायचं आहे. हे मी सुती कापडावर असं गाळून घेतलं आहे आणि यामध्ये हे थोडा आंबटपणा असतो लिंबाचा किंवा विनेगर घातलं तर विनेगरचं, तर त्यासाठी आपल्याला यावर थंड पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ते वॉश होऊन जाईल जे काही आंबटपणा आहे तो. थंड पाणी यामध्ये यामधलं पाणी पूर्ण निघून गेलं आहे, म्हणजे जे टाकलं होतं मी थंड पाणी वॉश करण्यासाठी. आता हे थोडं कापड असं घेऊन याला थोडं अजून एकदा स्क्वीज करून घेऊ. तर सगळं पाणी यातलं काढून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला टाय करून ठेवायचं आहे. तर अजूनही पाणी निघतंय यामधनं. ह्या प्रकारे असं आता टाय करून हे आपल्याला ठेवायचं आहे. तर हे मी जवळपास अर्धा तास असं ठेवणार आहे. असं छान टाय करून घ्यायचं आहे, म्हणजे छान गोळा बनवून येईल. अर्धा तासात जेवढं काही अजून पाणी असेल ते पण निघून जाईल. तर मी हे असंच एक यामध्ये भांड्यात असं ठेवते. चांगलं टाय केलं आहे या पद्धतीने. तर याचा छान गोळा निघेपर्यंत आपण अर्धा तास वाट बघूया. आता वाजता सव्वा चार आणि क्रिशाला मला डान्स क्लाससाठी ड्रॉप करायचं आहे. तर ते अर्ध्या तासात ते पण मी आटपून येते, तिला डान्स क्लासला ड्रॉप करते. आदर्श पण स्कूलमधून आलाय, त्याला पण थोडंफार खाण्यासाठी देते. तोपर्यंत अर्धा तास हे सेट सेट होईल, छान गोळा येईल त्याचा आणि पुढची रेसिपी मग मी तुमच्यासोबत शेअर करते. आता मी क्रिशाला घेऊन निघाली आहे डान्स क्लाससाठी आणि थोडं लेटच झालं, पावणे पाचला तिचा क्लास स्टार्ट होतो आणि आम्हाला निघता निघताच घरून पावणे पाच झाले होते. तर आता तिला ड्रॉप करते आणि शॉपमध्ये थोडं काम आहे.
कंटिन्यू करूया आपल्या रसमलाईची रेसिपी. तर जे मी बांधून ठेवलं आहे ते अजून बांधून राहू देते. जितकं जास्त बांधलेलं राहील तितकं पाणी त्याच्यातलं निघून जाईल. आणि ह्या पॅनमध्ये मी टाकते आहे अर्धा लिटर दूध. तर आधी आपण एक लिटर दूध वापरलं होतं आणि आता हे अर्धा लिटर दूध. तर हे मी अंदाजेच इथे मार्क केलं आहे त्याप्रमाणे वापरते बॉटलवर. आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे केसर.
आणि जर आपल्या तुमच्याकडे येलो फूड कलर असेल तर तो पण तुम्ही घालू शकता. तर मी शॉपमध्ये त्यासाठीच गेली होती, पण तिथे सगळं रेड, ब्ल्यू आणि पिंक कलर होता, येलो कलर तिथे नव्हता. तर मी केसर थोडं जास्त घालते कारण केसरने थोडा येलो कलर येईल याला. पण येलो फूड कलर असला तर अजूनही छान दिसेल रसमलाई. तर इथे मी केसर घालून झालाय आणि यानंतरची स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला घालायची आहे साखर. तर अंदाजे मी इथे चार चमचे, चार ते पाच चमचे साखर घालून घेते. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला बासुंदीसारखं असं काही घट्ट बनवून घ्यायचं नाही आहे, कारण हा रसमलाईचा रसच आपण बनवतोय. तर पुन्हा तसंच एक छान उकळी येईपर्यंत आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं आहे. आणि हे जे मी बांधून ठेवलं आहे हे अजून मला वाटतं थोडं जास्त वेळ बांधून ठेवते, कारण याला जवळपास अर्धा पाऊण तास झाला आहे, अजून थोडा वेळ बांधून ठेवते. आणि आज डिनरसाठी मी बनवणार आहे मटर पनीर, कारण आठवड्यातून एकदा किंवा दोन आठवड्यातून एकदा मी पनीर बनवतेच, कारण मुलांना खूप आवडतं. आणि आज नवरात्रीचा पण पहिला दिवस आहे, तर मी कालच पनीर घेऊन आली होती. तर आता मटर पनीर पण बनवायचं आहे. आणि आदर्शचं आज स्काउट्स खूप लवकर आहे, तसं साडेसात पावणे आठला असतं, पण आज त्याला साडेसहालाच तिथे पोहोचायचं आहे, तर त्याचं डिनर झालं पाहिजे. म्हणून आता हे जोपर्यंत त्याचं दुधाचं होतं आहे तोपर्यंत मी मसाला बनवून घेतला होता मट मटर पनीरसाठी. तर तो मसाला मिक्सरमधनं काढते, भाजी रेडी करते, कणिक ऑलरेडी मळली आहे आणि त्याला आधी जेवायला देऊन देते आणि मग पुढची जी रसमलाईची प्रोसिजर आहे ती आपण बघूया. तर या दुधात मी केसर घालून हे उकळून घेतलं आहे आणि मी फूड कलर शोधत होती घरात, तर मला फूड कलर पण मिळाला. तर मी विचार करते की हा फूड कलर जो आहे हे एक ते दोन ड्रॉप यामध्ये टाकते, म्हणजे अजून छान कलर येईल. तसं केसरमुळे ऑलरेडी येलोइश कलर आला आहे दुधाला. इथे मटार पनीर पनीरची भाजी पण रेडी आहे आणि आदर्शला मी जेवायला दिलं आहे. तर आता हे जे आपण बांधून ठेवलं होतं तर याचा आता आपल्याला गोळे करायचे आहेत. तर आता हे मी उघडून घेते. बराच तरी एक दीड तास झाला याला बांधून. तर बघूया कसं झालंय ते. हा असा छान गोळा झाला आहे, जसं श्रीखंडाचा होतो त्याप्रमाणे. आणि याला छान आता असं चुरून घ्यायचंय हाताने.
छान असं मळून घ्यायचं आहे. Six thirty
Mom.
Yes.
D I
हे छान असं चोळून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून मैदा. क्रिशाला भूक लागली म्हणून तिचं ओरडणं सुरू आहे. तर यामध्ये मी घालणार आहे मैदा थोडासा, म्हणजे त्याला बाइंडिंग छान येईल. तर इथे हा मैदा मी घालून घेते, याने बाइंडिंग छान येईल. तर बघूया किती लागतोय ते. अजून थोडा लागेल. याचा छान गोळा करून घेऊया. आणि खूप छान असं मी पहिल्यांदा बनवलं आहे पनीर घरी. एकदा मी बनवलं होतं पण इतकं छान नव्हतं झालं, जे आज जसं झालं आहे छान गोळा बनवून आला आहे. हाताला थोडं लागलं आहे ते काढून घेते. तर आता जी नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. तर याचे असे गोळे बनवून घ्यायचे आणि थोडा आकार मी छोटाच ठेवते आणि हे असे प्रेस करायचे. थोडं मी हाताला तूप लावून घेतलं होतं तळ हाताला. तर आदर्श आता स्काउटसाठी गेला आहे, त्याच्यामुळे क्रिशाचं मला त्रास देणं सुरू आहे, तिला कोणीतरी खेळायला पाहिजे.
Done, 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 mommy.
तर ह्या साईजचे गोळे मी बनवून घेते, कारण ते जेव्हा आपण सिरपमध्ये टाकतो, शुगर सिरपमध्ये, तर साईज थोडी मोठी होते, त्यामुळे आधीच लहान साईज बनवून घेते. तर बघूया एक लिटर दुधामध्ये किती बनत आहेत. तर ह्या पद्धतीने आणि माझ्या बोटाला खूप चिटकलं आहे, ते काढावं लागेल. तर ह्या प्रकारे असे गोळे बनवून घेते आणि हे गोळे बनवून झाले तर जवळपास एक लिटर दुधामध्ये चौदा गोळे बनलेत. आणि आता इथे पाणी मी तापवायला ठेवले, जवळपास अडीच तीन कप आहे आणि यामध्ये मी घालते अर्धी वाटी साखर. तरी साखर विरघळेपर्यंत पाणी उकळून घ्यायचं आहे. ते दूध मी केसर घालून उकळून घेतलं होतं, यामध्ये मला फूड कलर टाकायचा होता, त्यामुळे मी परत एकदा गॅस ऑन केला आहे. तर हा फूड कलर जो आहे एक दोन ड्रॉप यामध्ये टाकून घेते. आणि यामध्ये जर तुम्हाला कार्डॅमम पावडर, आपलं विलायचीची पावडर आवडत असेल तर ते पण घालू शकता. आणि काही मी पिस्त्याचे काप केले आहेत तर ते यामध्ये घालून घेते.
आणि इकडे हे पाणी पण उकळत आहे, साखर मिक्स झाली आहे. याला एक उकळी आली की आपण जे गोळे बनवलेत ते यामध्ये आपण घालून घेऊया. अजून थोडा कलर टाकून पाहते यामध्ये. ॲक्च्युली हा जो आहे हे केकवर आपल्याला हॅपी बर्थडे किंवा हे लिहिण्यासाठीचा असा पेन आहे, पण ॲज अ फूड कलर मी वापरते कारण मला फूड कलर मिळाला नाही, तर मला असं वाटलं की येलो कलर आला तर अजून छान दिसेल रसमलाई. तर हा ट्राय करून बघूया. तर हे अजून आपण एक दोन मिनिट मिक्स करून घेऊया. हे साखर मिक्स झाली आहे, पाण्याला पण उकळी आली आहे. तर आता जे आपण गोळे बनवून घेतले होते ते यामध्ये घालूया या प्रकारे. म्हणूनच मी पॅन असा घेतला की सगळे गोळे एका वेळेस घालता येतील. थोडा पसरट पॅन घ्यायचा आहे यासाठी. आणि याला आता मी एक पाच ते दहा मिनटं कव्हर करून ठेवते, म्हणजे शुगर सिरप त्यामध्ये छान ॲब्झॉर्ब होईल. तर हे असं कव्हर करून ठेवूया. आणि इथला जो दुधाचा गॅस आहे हा पण आता बंद करून घेते. आणि हो, यामध्ये मी अर्धा वाटी शुगर टाकली होती, पण मग मला लक्षात आलं की रसमलाई थोडी गोड असते म्हणून मी अजून चार चमचे यामध्ये साखर टाकली या सिरपमध्ये. तर याचा गॅस मी बंद केला आहे. हे आता होऊ देऊया अजून दहा मिनिट. तर याला झाले आहेत जवळपास पाच ते सात मिनिट आणि हे आता झाकण मी उघडलं आहे. तर आता दिसते की साईज थोडी मोठी झाली आहे, जी आपण केली होती त्यापेक्षा थोडी जास्त मोठी झाली आहे. आणि आता मी गॅस बंद करते आणि हे थोडं असं थंड होऊ देऊया आणि त्यानंतरची प्रोसेस मी दाखवते तुम्हाला.
मी व्हिडिओ एडिट करायला घेतला तेव्हा माझ्या लक्षात आलं की यानंतरची एक स्टेप रेकॉर्ड झालेली नाही आहे, शूट झालेली नाही आहे. तर यानंतर हे जे शुगर सिरपमधनं आपण बॉल्स काढतो ते आपल्याला टाकायचे थंड पाण्यात किंवा बर्फाच्या पाण्यात. तर मी ते थंड पाण्यात टाकून घेतले होते आणि त्याच्यातून आपल्याला प्रेस करून बाजूला काढायचे आणि मग त्यानंतर आपल्याला आपण जे दूध बॉईल करून घेतले त्यामध्ये घालायचे.
फायनल स्टेप म्हणजे हे जे आपण रस बनवून घेतला होता यामध्ये आपल्याला हे गोळे घालायचे या प्रकारे. आणि या गोळ्यांमध्ये छान असा रस गेला पाहिजे. तर हे लगेचच फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे, तर एक दोन तास तरी याला दोन अडीच तास तरी असं बाहेर ठेवावं लागेल. तर अशा प्रकारे ही रसमलाई रेडी आहे.
आणि मस्त दिसते, सुगंध पण खूप छान येतोय. तर आता मी ताटं वाढायला घेतलेत, कारण आता वाजता सव्वा सात आणि आदर्श स्काउटसाठी गेला आहे. खूप धावपळ असते वेनसडे आणि थर्सडे, कारण त्याला ड्रॉप करणं आणि परत घ्यायला जाणं या वेळेत या खूप कमी वेळ असतो आणि त्या वेळात आम्हाला डिनर आटपायचं असतं, कारण मग नंतर खूप उशीर होतो, साडेनऊ दहा वगैरे वाजतात. तर डिनरसाठी मी इथे ताट वाढून घेत म्हणजे ताट घेऊन ठेवलं आहे. आता ताट वाढून घेते, डिनर वगैरे करतो आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. तर यांचं आणि माझं डिनर झालं, आदर्शला पण डिनर करून मी पाठवलं आणि रसमलाईची टेस्ट बघितली तर यांना पण खूप आवडली आणि खरंच खूप छान झाली आहे. मी पण टेस्ट करून बघितली, तर आम्ही त्यातले एक एकच घेतले गोळे, तर खूप छान झाले आहेत. तर थोडी साखर मला कमी वाटते, पण कदाचित ते छान मुरले त्यामध्ये की छान लागेल अजून. तर आता मी एका छोट्या भांड्यात काढून ठेवलं आहे आणि थोडं अर्धा एक तासाने मी फ्रीजमध्ये ठेवेल आणि उद्या ते अतिशय छान लागणार आहे, कारण खूप छान झाली आहे टेस्ट. आणि क्रिशाचंच डिनर राहिलं होतं, तर तिला आता मी खाऊ घालते, कारण आणि मग मी विचार केला की क्रिशाला खाऊ घालता घालताच व्हिडिओ एंड करूया, कारण नंतर मग आज मला खूप थकवा वाटतोय, कारण हा आठवडा खूप बिझी होता आणि अजून पण आहे संडे सॅ सॅटर्डे संडेपर्यंत. कारण मंडेला मी सगळं क्लिनिंग केलं, जसं भारतातनं मी आली होती सगळं क्लीन ऑलरेडी केलं होतं, पण कार्पेट क्लिनिंग वगैरे हे कंटिन्यू करतच राहावं लागतं, तर ते केलं मंडेला. ट्यूजडेला मी गेली शॉपिंगसाठी आणि काही सामान मला मिळालं नाही, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं, तर त्यासाठी मला परत काल जावं लागलं. तर काल मी मॉर्पेनमध्येच गेली होती, तर तिथे मला जे हवं होतं ते मिळालं. आणि आज सकाळपासून खूप दिवस बिझी होता, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मग फ्रेंड आली होती, तिच्याकडनं मेहंदी वगैरे काढून घेतली, गरबाची प्रॅक्टिस केली, रसमलाई करायची होती. तर आता खूप जास्त टायर्डनेस वाटतोय. उद्या मी विचार करते की छान रेस्ट घेऊया. उद्या क्रिशाला नर्सरीत पाठवायचं आहे अर्धा दिवस आणि परवा मग आम्हाला जायचं आहे सॅटर्डेला गरबा खेळण्यासाठी. तर असा खूप बिझी वीक आहे, विकेंड पण बिझी राहणार आहे, कारण संडेला फनफेअर आहे, तिथे पण क्रिशाचं जायचं सुरू आहे, आदर्श आणि क्रिशाचं, तर त्यांना तिकडे पण न्यावं लागेल. म्हणजे हा पूर्ण वीक खूप बिझी होता, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर पण टायर्डनेस दिसत असेल तुम्हाला, तर हा त्यामुळेच आहे. तर उद्या मला छान अशी रेस्ट घ्यावी लागेल, परवाच्या गरबासाठी छान फ्रेश दिसला पाहिजे चेहरा. आणि अशी रसमलाई तुम्ही करून बघा, खूप छान होते. येस, आणि क्रिशाला इथे मी खाऊ घालते, तिला पनीर आवडतं आणि ग्रीन पीस पण आवडतात.
I'm hungry.
हे घे बेटा Krisha, Good girl.
Okay.
तर तिला एकदम छोटे छोटे बाईट खाऊ घालावे लागतात.
Yum, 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 yum.
आणि मटर पनीरची पण भाजी खूप छान झाली आहे.
Guys,
तर इथेच मी व्हिडिओ एंड करते.
I have.
Hope तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला. Krisha, you want to say?
Do you want one?
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, अजून एक गोष्ट, माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये थोडा माझा व्हॉल्यूम कमी होता असं मला Comment आलं होतं, त्याबद्दल सॉरी.
Diana, are you ready?
तर होप या व्हिडिओमध्ये आवाज प्रॉपर असेल. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.
Bye. Car for you.